नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. तिरुपती बालाजी सहकारी पतसंस्था मर्यादित संस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा कमर्शियल झोन MIDC Hingna road येथील संस्थेच्या कार्यालयात पार पडली. संस्थेचे उपाध्यक्ष दामोदरराव सांगोले यांनी मागील वर्षीच्या इतिवृत्ताचे वाचन केले. संस्थेचे अध्यक्ष ललितराव देशमुख यांनी गेल्या 30 वर्षांतील विविध स्तरावरील संस्थेच्या प्रगतीचा आढावा सादर केला. तसेच संस्थेच्या भविष्यातील विस्ताराच्या विविध योजना सविस्तरपणे मांडल्या. खातेधारकांची मागणी बघता वाडी, इतवारी येथे दोन शाखा सुरू करण्यात येणार असून पर राज्यात देखील शाखा सुरू करण्यात येणार असल्याचेही ललितराव देशमुख यांनी सांगितले. यावेळी प्रभाकरराव देशमुख, विजय सगणे, सतीश देशमुख, शीला बढेकर, श्रीकांत सांगोळे, रामभाऊ भोंगाडे, प्रिया देशमुख, साधना येळणे, शालिनी पांडे, आदिती देशमुख आदी उपस्थित होते.
वार्षिक सभा या निमित्ताने आज आमची आमसभा झाली आहे, त्या निमित्ताने मी तुमच्याशी बोलत आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे जे डिपॉझिट धारक असतात त्यांची सुरक्षा आपण कशी करू शकू. आम्ही आता 30 वर्षापर्यंत केलीच आहे आणि इथून पुढेही ती झाली पाहिजे. त्याच्यासाठी कोणते <clears throat> नियम अवलंबले पाहिजे आणि सगळ्यात पहिली म्हणजे संचालकांची नीतिमत्ता खराब झाली नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा झाली, कारण हा सभासदांचा पैसा आहे. सभासदांच्या पैशाचा दुरुपयोग कुठं होऊ नये ही संचालकांवर सगळ्यात मोठी जबाबदारी असते आणि ती जबाबदारी पेलण्याचं कार्य आम्ही 30 वर्षापासून तर इथून पुढे आम्ही करू, अशी मी संचालक मंडळातर्फे अध्यक्ष म्हणून मी हे तुम्हाला सांगत. आमच्या पतसंस्थेची जवळजवळ आता 100 कोटीच्या वर, म्हणजे ह्या वर्षी 100 कोटी आणि पुढच्या वर्षी 100 कोटीच्या वर, जवळजवळ तो 150 कोटी 200 कोटीपर्यंत आम्ही पुढच्या वर्षी पण जाणार आहोत. आपल्या या संस्थेमध्ये कमी जास्त 8000 सभासद आहेत. खातेधारकांना आम्ही हेच आवाहन करणार आहोत की आमच्या संस्थेतर्फे खातेदारांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल हे आम्ही खातेदारांसाठी उद्दिष्ट आम्ही आमसभेमध्ये हा जो जमा खर्च आहे त्याला मंजुरी देण्यात आली आहे. त्याच्यानंतर ही संस्था जी आहे तर मल्टी झाली पाहिजे, परराज्यीयपर्यंत ही गेली पाहिजे, हा एक ठराव झालेला आहे. तर आम्ही गव्हर्मेंटकडून त्याची परमिशन घेऊ, वर्ष दीड वर्ष त्याला लागते आणि त्याच्यानंतर मग ती परमिशन मिळाल्यानंतर मग आम्ही परराज्यात पण आमची शाखा आम्ही तयार करणार आहोत. एक बुटीबोरीची पण आमची शाखा आम्ही तयार करणार आहोत आणि एक इतवारीचाही. अजूनपर्यंत कुठेही शाखा नव्हती, आमची हीच शाखा आहे, ही स्वतःची बिल्डिंग आहे. परंतु जसजसं आता आम्हाला इतवारीमधून पण आम्हाला डिपॉझिट येते, बुटीबोरीमधून डिपॉझिट येते, म्हणून त्या खातेधारकांसाठी सर्वप्रथम आम्ही तिथले ग्राहक आम्ही निर्माण करण्याचं काम केलं आणि आता त्यांच्यासाठी आम्ही या दोन शाखा आम्ही तयार करू. ठेव आहे आमच्याकडे 46 दिवस 179पर्यंत 6.5% आहे, 180 ते 364 7.5% आहे, एक वर्षावरील डिपॉझिट जे आहे मुदत ठेव 8%, 13 महिने ते 2 वर्षाकरता 9% आहे, 25 महिने ते 39 महिने 9.5% व 40 महिन्याच्या पुढे 10%. आणि हे जे आपले सिनियर सिटीजन आहेत त्यांना आम्ही 0.5% जास्त देतो. जवळजवळ मला असं वाटतं तर कमीत कमी 50,000च्या वर आहे. वाईट बोलू इच्छित नाही, पण मी माझ्या संस्थेविषयी बोलतो की संचालक योग्य जर मंडळांनी जर लक्ष दिलं व्यवस्थित तर कोणतीही बँक कुडकीमध्ये किंवा बंद होऊ शकत नाही. त्याला संचालक मंडळ हे सर्वस्वी जबाबदार असतं. म्हणून आम्ही आमची संस्था बंद तर सोडा, पण आम्ही आमच्या शाखा वाढवून जेवढी आम्हाला सुविधा करता येईल लोकांसाठी तेवढी आम्ही करू. नवीन खातेधारकांना जे काही गव्हर्नमेंटनी रूल रेग्युलेशन ठरवून दिले त्याचप्रमाणे आम्हाला व्याजदर द्यावा लागतो आणि त्याच व्याजाच्या याच्यावर आम्ही त्यांना सांगतो.